अनुराधा केंद्रे यांनी दिली डोअरटू डोअर मतदारांची भेट. kandhar नगरपालिका निवडणुकीत ऐन हिवाळ्यात जोर धरला असून मतदारांच्या गाठीभेटी घेऊन मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले जात आहे. माजी नगराध्यक्षा सौ अनुराधा चेतन केंद्रे या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक दहा अ मधून निवडणूक रिणांगणात आहेत. तसेच दहा ब मधून राष्ट्रवादीचे लुंगारे बाजीराव नामदेव यांनी प्रभागात डोअरटू डोअर मतदारांची भेट देऊन मतदान करावे असे आवाहन केले आहे. त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. नगराध्यक्ष म्हणून स्वप्नील पाटील लुंगारे यांना निवडून देण्याचे आवाहन केले आहे. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी प्रभाग क्रमांक दहा अ मधून उच्च विद्याभूषित उमेदवार व माजी नगराध्यक्षा सौ अनुराधा चेतन केंद्रे यांना संधी दिली आहे. महिलांचे प्रभावी संघटन व सर्वांशी संवाद साधण्याचे कौशल्य आणि पूर्व नगराध्यक्षा म्हणून केलेली शहरातील जनतेची सेवा यामुळे त्यांना डोअरटू डोअर मतदारांची भेट घेताना ओळखीतून चांगला प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना प्रभाग क्रमांक एक ते दहा सर्व प्रभागातील नागरिकांना भेट देऊन कंधारच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजित पवार गट एकहाती सत्ता देण्याचे सर्व मतदारांना आवाहन केले आहे.
अ, तुम्ही अ, सध्या गेले सात आठ दिवस डोअरटू डोअर प्रचार करत आहात. अ, काय तुम्हाला अ, ब- प्रतिसाद मिळतोय नागरिकांचा मतदार?
खूप अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. डोअरटू डोअर जेव्हा आम्ही भेटीगाठी करतो तेव्हा अक्षरशः ते जुन्या आठवणी सांगतात की तुम्ही नगराध्यक्ष असताना तुमच्या काळामध्ये हे ही ही कामं इथं झाली होती आणि तुम्ही जेव्हा नगराध्यक्ष म्हणजे नंतरच्या पिरियडमध्ये जेव्हा दुसरे नगराध्यक्ष आले किंवा नगरसेवक आले त्या काळामध्ये आम्हाला खूप त्रास सहन करावा लागलेला आहे. मग तो पाण्यासाठीचा असो, रस्त्यांसाठीचा असो, लाईटचा असो. एका एका ठिकाणी तर दोन महिला अक्षरशः त्या म्हटल्या की आमच्या इथे दोनच खांब बसवायचे होते, आम्ही खूप मागे लागलो, पण ते काम देखील खूप साधं काम आहे ते, पण ते काम देखील झालेलं नाहीये. शिवाय आपल्या मुक्ताईनगर येथील जी पान पाण्याची टाकी आहे त्या पाण्याची टाकी ची क्षमता थोडी कमी असल्यामुळे प्रत्येक घरोघरी तेवढं पाणी जात नाहीये, तर त्या पाण्याच्या टाकीची क्षमता वाढावी म्हणून देखील खूप वेळेस पाठपुरावा करण्यात आला, पण तरी देखील या भागामध्ये ते काम झालेलं नाहीये. अशा बऱ्याच अडचणी जेव्हा आम्ही डोअरटू डोअर भेटीगाठी करतो तेव्हा आमच्या समोर आल्या आणि आम्ही म्हणजे त्यांनी आमच्यावर कुठेतरी असा विश्वास आता दाखवाय दाखवलेला आहे की तुम्ही आल्याशिवाय आमची ही आमच्या ह्या समस्या दूर होणार नाहीत. आणि त्यांनी भरभरून येणाऱ्या दोन तारखेला आम्हाला भरभरून मतदान करून आशीर्वाद देत देतो असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे, कारण त्यांना आपल्या समस्या सोडून घ्याय घ्यायच्या आहेत.
बस.
अ, म- मतदारांना काय आवाहन करणार शेवट?
मतदारांना एवढंच आवाहन करेल की येत्या दोन डिसेंबरला प्रत्येकानं आपला घरी न बसता घराबाहेर पडून प्रत्येकानं मतदानाचा हक्क आपला बजावावा आणि आपला जे अमूल्य मतदान आहे तो योग्य उमेदवाराला आपल्या विका कंधारच्या विकासाला देण्यात यावं, याकडे सर्वांनी म्हणजे अतिशय खूप महत्वाची गोष्ट आहे ही की मतदार लोक बरेच जण काही जण एवढं सिरियसली घेत नाही त्या गोष्टीला, पण हे मत मतदारांना मला सांगायचं आहे की तुम्ही त्या दिवशी केवळ मतदान करण्यासाठी जात नाही तर आपल्या कंधारचं पुढील पाच वर्षांचं भविष्य ठरव ठरवायला जात आहात. तेव्हा आपल्या पुढील कं कंधारचं पाच वर्षाचं भविष्य तुम्ही मतपेटीतून सर्व सर्वांना दाखवणार आहात. त्यामुळे आपलं मतदान हे विकासालाच व्हावं अशी मी या ठिकाणी विनंती करते.
तर काल काँग्रेसचे नेते अरविंदरावजी नळगे, नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, यांनी प्रताप पाटलाला कायद्याचं काहीच कळत नाही, ते शेतातलं धसकट आहे, अशा प्रकारचा त्यांनी जाहीर आरोप केलाय. याबद्दल तुम्ही राष्ट्रवादीचे प्रचार प्रमुख म्हणून काय सांगणार आहात कंधारवासियांना?
नमस्कार. सगळ्या news माध्यमातून सर्वांचे पत्रकाराचे आभार मानतो. आमच्या प्रचारार्थ तुम्ही सर्वांनी आमची बाईट घेतल्याबद्दल सगळ्याचे खूप खूप आभार मानतो. kandhar नगरपालिका निवडणुकीसंदर्भात प्रचारार्थ आपण जी निवडणूक लढवत आहात, प्रभाग दहामधून माझे वडील बाजीराव पाटील नामदेवराव लुंगारे आणि आमच्या ताई अनुराधा चेतन केंद्रे आणि नगराध्यक्ष पदासाठी स्वप्नील भाऊ लुंगारे, हे आम्ही प्रभाग दहामधून प्रचारात प्रचार करत असताना आम्हाला बऱ्याचशा तुम्ही आता जे प्रश्न विचारला की प्रताप पाटलासोबत थेट निवडणूक आहे, प्रताप पाटलाचं उच्चांक, प्रताप पाटलाची उंची ज्या पद्धतीने अख्ख्या महाराष्ट्राचे प्रचारात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रचारक प्रचार स्टार आहेत, त्यांनी महाराष्ट्राचे प्रचार प्रचार यादीमध्ये त्यांचा चिखलीकर साहेबाचं नाव आहे. अख्खं maharashtra त्यांच्या पाठीमागे सभा घेण्यासाठी लागत आहे. आणि आम्ही इथं स्थानिक लेवलला आहात ना, प्रताप पाटील फार दूरची गोष्ट आहे, त्यांना बोलण्याचं करण्याचे हे कारण फार दूर आहेत. पण आम्ही इथं कार्यकर्ते असताना प्रताप पाटलाचं नाव घेऊन कोणी मोठं व्हायचं कारण करू आणि कोणी मोठं त्यांचं नाव घ्यावं आणि आपण मोठं व्हावं असं जर समजत असतील तर त्यांच्या त्यांना लखलाभ. आणि दुसऱ्या माध्यमातून एक गोष्ट सांगतो, जे काही साहेब आता बोलतील, जे आता तुम्ही म्हणलात नळगे साहेब बोलले, नळगे साहेब बी आमच्या वयानं फार मोठे आहेत आणि त्यांना चिखलीकर साहेब त्या पद्धतीनं उत्तर येणाऱ्या सभेमध्ये देतील. आम्ही आदर वयाचा आणि मानाचा सगळे नळगे साहेब त्यांचा करतो. आमच्या लेवलच्या ज्या गोष्टी आहेत आम्ही बोलू, चिखलीकर साहेब त्या माध्यमातून त्यांचं ते त्या प्रतिक्रियेला उत्तर द्यायला त्यांनी सक्षम आहेत. पण kandhar कंधारमध्ये नगरपालिकेत ज्या काही गोष्टी घडत आहेत नगरपालिकेच्या संदर्भामध्ये तुम्ही बघा, आठ वर्षामध्ये नाल्या नाहीत, रस्ते नाहीत, कुठला विकास नाही, लाईट नाही, पाणी नाही. आठ आठ दिवस आता प्रभाग दहाच सांगतो मी, जास्त काही बाहेर जात नाही. प्रभाग दहामध्ये मुक्ताईनगर, मल्हारनगर, स्वप्नभूमी, प्राध्यापक कॉलनी, सहयोगनगर, संभाजीनगर इतके भाग या प्रभाग दहामध्ये येतात. मल्हारनगरमध्ये रस्त्याची सोय नाही, लाईटची सोय नाही, नाल्याची सोय नाही.
स्वप्नभूमीमधला रस्ता नाही, तिथले काही घरं ग्रामीणमध्ये आहेत, काही घरं शहरामध्ये आहेत. नगरपालिकेनं ह्या आठ वर्षाच्या काळामध्ये नुसता काळा बाजार करून ठेवलेला आहे आणि फक्त कर वसुलीसाठी त्या लोकांचे घरपट्ट्या नळपट्ट्या वसूल करायचे, त्यांना कुठलीच सुविधा दिली नाही. हे मल्हार नगर आपलं स्वप्नभूमी नगरच्या लोकांची वस्तुस्थिती. त्या लोकांना मा त्या लोक काल साहेबाची सभा झाली, साहेबापाशी म्हणत होते, साहेब इकडं जर गेलं ग्रामपंचायतमध्ये आम्हाला लाईट नाही, आमचा तुमचा आमचा संबंध नाही. नगरपालिकेचे लोक म्हणते तुमचा आमचा संबंध नाही, आणि कर तर ग्रामपंचायत बी घेते, नगरपालिका घेते. मग हे लोक जायचे कुठं? या मतदाराला कोण न्याय देणार? या माध्यमातून चिखलीकर साहेबांना आश्वासित केलं की येणाऱ्या काळात नगरपालिकेवर एक हाती सत्ता द्या, आल्यानंतर सगळं नगरपालिकेमध्ये वर्गीकरण करून घेऊ आपण, आणि नाही जेवढा होईल तेवढं शक्यतो आपले रस्ते असतील, नाली असतील, त्या मंदिराच्या बाजूचा रस्ता असेल, हे पूर्ण विकसित आपल्याला जितकं करता येईल आपण त्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करू. आणि मी शब्द देतो म्हणजे असं काय उगाच शब्द देत नाही की असं चिखलीकर साहेबांना सांगितले, जे शब्द दिला ते चिखलीकर साहेबांना पूर्ण केलेलाच आहे. सगळ्या जनतेला माहित आहे, तालुक्याला माहित आहे, जिल्ह्याला माहित आहे. आणि चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून चिखलीकर साहेबाच्याच भोवती राजकारण फिरायले जिल्ह्याचं, हेही सगळ्या जनतेला माहित आहे. पण अशा गोष्टी. आणि दुसरी गोष्ट विषय राहिला आमच्या मुक्ताईनगर पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये आठ दिवस पाणी येणार, पाईपलाईन आहे अर्धा इंची आणि घरं आहे इथं तिथं मळावर. एका एका घराची परिस्थिती आम्ही जाणून घेतलेली आहे. की प्रत्येक घरामध्ये जाऊन विचारलं, एका ताईनं तर दाखवलं त्या नळाला पाणी आलंय, पण पाणी कसं पडाले ठेम ठेम. हे बघा म्हणले भाऊ असं पाणी येतंय. म्हणलं ताई तुम्ही या पहिल्याच्या कोण्या नगरसेवकाला बोलला नाहीत का? तर त्यांनी म्हणले अहो पहिल्याचा नगरसेवक म्हणला की तुझ्या घरी मतदानच किती आहे, दोन, आणि पाणी काय मी पाच वर्ष देऊ का तुला? आता काय परिस्थिती आहे? अहो तुम्ही मतं घेण्यापुरतं गोड बोलून मतं घेऊ नका. तुम्ही येणाऱ्या का वीस वर्ष तुम्ही इथं नगरसेवक राहिल्या, सगळ्या गोष्टी मल्हारनगरमध्ये तुम्ही जाऊन विचारा परिस्थिती, मल्हारनगरच्या लोकांना तुम्ही विचारून घ्या. फोन लावले आमच्या आता अशाला असं पाणी येणं आले लाईट नाही, तुमचं मतदानच नाही आमच्या वॉर्डात. आता कसं करायचं लोकांनी? फक्त तुम्ही हात जोडून पाया पडून मतं घ्यायचं तुम्ही हे बंद करून टाका. विकास काय, तुमचं विजन काय हे तुम्ही लोकांना सांगा. तुम्हाला कोण काय विकासाच्या माध्यमातून कोण विकास करू शकतंय, चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून विकास होतो हे सगळ्या जनतेला कळायलंय. पण जनता सुज्ञ आहे, जनता वेडी नाही, कोण्याही दिशेला भूल पडणार नाही. जनतेला सगळं कळून चुकलंय की येणार गेल्या आपण आठ वर्षात जे चूक केली आता येणाऱ्या निवडणुकीत चूक करायची नाही. नगराध्यक्षासहित वीसला वीस नगरसेवक प्रचंड मतांनी निवडून देतील. आमदार चिखलीकर साहेबांच्या माध्यमात पूर्ण विकासाचा आराखडा तयार आहे. आणि जे काही चिखलीकर साहेबांना आमचा हे जाहीरनामा काढला आहे, या जाहीरनाम्यामध्ये येणाऱ्या काळात पूर्ण पाच वर्षामध्ये पूर्ण हे जाहीरनामा पूर्णपणे क्लिअर करण्यात येईल असं चिखलीकर साहेबांना आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आणि आम्ही जनतेमध्ये जाऊन सांगत आहात, दोन तारखेला येणाऱ्या कुठलाच न विचार करता प्रभाग दहा मधील पॅनल टू पॅनल तिन्ही घड्याळ या चिन्हापुढील सर्व मतदारांनी मतदान करावं ही विनंती आणि चिखलीकर साहेबांचे हात बळकट करावे आणि अध्यक्ष आणि वीस आपले जे प्रभाग दहा मधले दो आपले दोन नगरसेवक बहुसंख्य मतांनी निवडून द्यावे ही विनंती. सर्वांचे आभार.